Republican Party of India Athawale गटाचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ आहिरे यांच्या वतीने रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये होड्या सोडत गांधीगिरी करत अनोखे आंदोलन. चांदवड शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर रोड, गणपती मंदिर रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक रोड, सार्वजनिक वाचनालय रोड या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत व लोकांना चालायला रस्ता देखील नसल्याने नागरिकांना सातत्याने त्रास सहन करावा लागत असल्यामुळे Republican Party of India Athawale गटाचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ आहिरे यांच्या वतीने काल दिनांक 20 ऑगस्ट 2025 बुधवार रोजी रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये होड्या सोडत गांधीगिरी स्टाईलने आंदोलन करून नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनाचा आशय पुढीलप्रमाणे नमूद करण्यात आला आहे. चांदवड शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर रोड, गणपती मंदिर रोड, शिवाजी चौक रोड, सार्वजनिक वाचनालय रोड या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. सगळीकडे रस्त्यांमध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. खड्डे मोठमोठे असल्याने या खड्ड्यात पावसाचे पाणी साचते. ही बाब शासकीय अधिकाऱ्यांच्या निदर्शनात असूनसुद्धा ते याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. महाराष्ट्रामध्ये चांदवड हे खड्डेमय गाव म्हणून ओळखले जात आहे. लोकांना चालायला रस्ते नाहीत. वयोवृद्ध लोकांना देखील या रस्त्यावरून चालता येत नाही. दुचाकी, चारचाकी वाहने चालविताना व पायी चालताना या खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने या रस्त्यांवर अनेक छोटे मोठे अपघातांचे प्रमाण वाढलेले आहेत. या अपघातांमध्ये अनेक लोकांचे हात पाय फ्रॅक्चर होत आहेत. काही लोकांचे पाठीचे मणके देखील यामुळे निकामी झालेले आहेत. दुचाकीस्वारांना या रस्त्यांवरून दुचाकी सुद्धा व्यवस्थित चालवता येत नाही. हा रहदारीचा प्रमुख मार्ग असल्याने येथे लोकांची व विद्यार्थ्यांची फार मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. या रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत. शहरातील सर्व रस्ते खोदून ठेवलेले आहेत. परंतु या रस्त्यावर पडलेले खड्डे बघता या रस्त्यावरून चालायचे कसे हा प्रश्न शहरातील लोकांना पडलेला आहे. लोकांना मागील 15 ते 20 वर्षांपासून चालायला चांगले रस्ते नसल्याने शहरातील नागरिक अत्यंत त्रस्त झालेले आहेत.
शहरातल्या लोकांना चालायला चांगले रस्ते नसल्याने लोकांमध्ये संतप्ततेचे व तणावाचे वातावरण निर्माण झालेले आहे. शहरात मागील 20 ते 25 वर्षांत कोणतेच विकासकामे करण्यात आलेले नाही. शासकीय अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे शहरवासियांना या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. नगरपरिषदेने तत्काळ चांदवड शहरातील सर्व रस्ते नवीन करून देण्यात यावे, अन्यथा Republican Party of India Athawale गटाचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ आहिरे यांच्या वतीने आमरण उपोषण व तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने देण्यात आला आहे. व तसेच यानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन घडणाऱ्या परिस्थितीस शासन सर्वस्वी जबाबदार राहील, याची शासनाने नोंद घ्यावी, अशा देखील सूचना Republican Party of India Athawale Nashik जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ आहिरे यांच्या वतीने देण्यात आला.
चांदवड शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड समोरील हा रस्ता अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे रस्त्याची. त्या रस्त्यामध्ये अतिशय मोठमोठे खड्डे पडलेले, लोकांना पायी चालायला रस्ते नाहीये. त्यामुळे टू व्हीलरवाला असेल, फोर व्हीलरवाला असेल, अतिशय मोठमोठे या रस्त्यावर वाढलेले आहे. तर आज आम्ही ह्या चांदवड शहरामध्ये रस्त्याची अतिशय दुरावस्था व दयनीय अवस्था झाली असल्यामुळे आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज आम्ही या खड्ड्यांमध्ये एक गांधीगिरी मार्गाने आज आम्ही होडी आंदोलन केलेलं आहे. तात्काळ ह्या नगर परिषदेने व मुख्य अधिकाऱ्याने ह्या चांदवड शहरामध्ये शिवाजी चौक रोड असेल, डॉक्टर आंबेडकर रोड असेल, वाचनालय रोड असेल, तात्काळ तुम्ही आम्हाला नवीन रस्ते बांधून द्या. तसे नाही जर झाले तर आम्ही Republican Party of India Nashik जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.
सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवनवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.